ब्रेकिंग न्यूज: लाच घेताना पोलीस हवालदार रंगेहात, अक्कलकुवात एसीबीची कारवाई. 3000ची मागणी, 2000 घेताना पकड, हवालदार शैलेश गावित जाळ्यात. लाचलुचपत प्रतिबंध विभाग धुळे यांनी दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी अक्कलकुवा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार शैलेश विजयसिंग गावित, वय 53, यांना 2000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. तक्रारदार यांच्या भावाविरुद्ध दाखल एनसी प्रकरणात चॅप्टर केस न करण्यासाठी गावित यांनी तक्रारदारांकडे 3000 रुपयांची लाच मागणी केली होती. तडजोडीनंतर 2500 रुपये घेण्याचा मान्य केले आणि अखेरीस 2000 रुपये स्वीकारले असता त्यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने सापळा रचून कारवाईत रंगेहात पकडले आहे. ही कारवाई सचिन साळुंके, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंध विभाग धुळे यांच्या पर्यवेक्षणाखाली करण्यात आली. पथकात पद्मावती कलाल, पोलीस निरीक्षक यशवंत बोरसे, राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सागर शिर्के आणि सुधीर मोरे यांचा समावेश होता. या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व सुनील दोरगे यांनी केले. पुढील तपास पोलीस निरीक्षक रेश्मा अवतारे, एसीबी नंदुरबार हे करीत आहेत.